नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जव्हार मध्ये आदिवासी लहान मुलीवर परप्रांतीयांचा अत्याचार. बदलापूर सारख्या ठिकाणी झालेल्या दुर्घटनेनंतर पालघर जिल्ह्यामध्ये वारंवार लहान मुलींवर अत्याचाराच्या घटना वाढताना दिसत असून काल विरारमध्ये मुलीची छेड काढल्याबद्दल वैयक्तिक ट्युशन घेत असलेल्या शिक्षकाची जनतेने अर्धनग्न धिंड काढण्याची घटना घडलेली ताजी असताना सुद्धा जव्हार सारख्या आदिवासी दुर्गम भागामध्ये तालुक्यात बीएसएनएलच्या टॉवरच्या निर्मितीसाठी आलेल्या परप्रांतीय कामगारांकडून निंदनीय, शर्मनाक, माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली असून या संदर्भात जव्हार पोलीस स्टेशनमध्ये एफ I R नोंद करण्यात आलेली असून पुढील तपास पोलीस करत आहेत. परंतु या घटनेची सखोल चौकशी झाली पाहिजे. कॉन्ट्रॅक्टरची व त्याच्या कामगारांची कसून चौकशी करून त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे, अशी मागणी ग्रामीण आदिवासी जनतेकडून होत आहे. पाहूया सदर दुर्घटनेला किती काळात पोलीस प्रशासन कळत न्याय देते ते येणाऱ्या काळात दिसेल. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी विश्वनाथ भुये, जव्हार ब्युरोची रिपोर्ट.